पण हे ऐकणारी एखादी महिला जरी असेल ना, तरी ती म्हणणार की येस सर, जे म्हणतात, गुरु म्हणतायत ते बरोबर आहे. मुबलक दारू, मस्त दारू, पण 200 रुपयाची दारू 400 रुपयाला, आणि त्यात कुठला फ्लेवर टाकायचा आहे? ओसीचा, त्या DSPचा, तुमच्या ग्रीन लेबलचा किंवा तुमच्या मॅकडॉलचा किंवा रॉयल स्टॅगचा, काही इसेन्स टाका, संपला विषय.
पण आता सांगा, एका बाजूला दारूबंदी, तो विभाग वेगळा, परत उत्पादन आणि शुल्क तो वेगळा, मग हे विपर्यास कसं काय, म्हणजे काय नक्की त्याच्यातलं?
पहिली गोष्ट. हो. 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 दारू पिणारा तर ह्यांना कधीच माफ करणार नाही, हे गॅरंटेड तुम्हाला सांगतो. दारू हा एक विषय जो आहे तो पौराणिक आहे, पहिल्यापासूनचा आहे की तुम्ही माझ्याबरोबर गोव्याला यायचं फिरायला आणि 8 दिवस आपण तिथं बसायचं. काय म्हणतोय? 8 दिवस आपण तिथं बसायचं. एक मॅकडॉल दारू असते, मॅकडॉल, जी पहिली दारू होती 160 रुपयाला, आता ती झाली 260 रुपयाला. ही दारूची किंमत माहिती आहे तुम्हाला? प्रोडक्शन कॉस्ट किती आहे? तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्हाला राग येईल किंवा बाकीच्या ह्याच्यात राग येईल. मी पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये वेश्या व्यवसायात 6 महिन्याचं कामकाज केलेलं आहे आणि ह्या 6 महिन्याच्या कामकाजात ह्युमन राईट्स आमचं कामकाज, यामध्ये मी एक केस बघितलेले आहे. या केसमध्ये काय केलं होतं, स्वतःच्या नवऱ्यानं त्या बाईला 30,000 रुपयामध्ये विकलं होतं. दिवसाला तिच्याकडं कमीत कमी 10 ते 15 ग्राहक, जे दारुडी, व्यसनी, अंगावर घाण झालेले, कुठले गर्दुले, वाईट परिस्थितीचे, सगळे तिच्याकडं जाणार. आणि पर तो माणूस इतका तिला त्रास देऊन जाणारा, तिला फक्त ती घरमालकीन 30 रुपये देत होती आणि 170 रुपये घरमालकीन ठेवत होती. अशा प्रकारचा हा सरकारचं कामकाज आहे हो. ती घरमालकीन जशी लुटते ना, तसं हे सरकार लुटतंय.
नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि तशा गंभीर स्वरूपाच्या विषयावरती आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मद्य म्हणजे दारू ज्याला आपण म्हणतो, तो तसा बऱ्यापैकी 90% लोकांच्या आवडीचा विषय आहे. 10% लोक असतील तो नावडीचा विषय असू शकतो, परंतु हल्ली जे पिणाऱ्यांचं जे प्रमाण आहे ते प्रचंड वाढलेलं आहे आणि तो एक प्रोटोकॉल झाला आहे की काय असंही या विषयावरती आहे. परंतु याच विषयाच्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत इंटरनॅशनल ह्युमन राईट्स ऑर्गनायझेशनचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय मानवता गुरु. आणि ह्या मानवता गुरु यांच्या संदर्भात आणखी एक विशेष मला बाब या ठिकाणी सांगायची आहे, कारण भारत देशातले ते एकमेव व्यक्ती असतील ज्यांनी अँटी करप्शनच्या माध्यमातून केसेस करून जवळजवळ 149 लोकांना त्यांनी घरी बसवलेलं आहे. तर या स्टुडिओमध्ये आता साहेब आपलं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. आज आपण जो मी विषय बोललेलोच आहे आधी मध्य या विषयावरती आपल्याला चर्चा करायचीच आहे, परंतु त्या आधी मला एक महत्त्वाची बाब की आपण सुरुवातीलाच मी उद्योग केले म्हणजे जसं बोलल्याप्रमाणे जवळजवळ तुम्ही 149 लोकांना अँटी करप्शनच्या माध्यमातून घरी पाठवलेलं आहे, त्या संदर्भात थोडं सांगा, म्हणजे आपण मूळ विषयाकडे येऊ.
<laughs> मी आता जवळपास 30 वर्ष झालं ह्युमन राईट्सचं काम करतो आणि ह्या ह्युमन राईट्सच्या कामामध्ये अन्याय आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात काम हेच आमचं मेन काम असतं. तर जे जे कोणी अतिभ्रष्टाचारी आहेत, शब्द वापरलेला लक्षात ठेवा, अतिभ्रष्टाचारी, आणि ह्या अतिभ्रष्टाचारांचा सर्वे करायचा. आमच्या राज्यभरात जवळपास 10,500 मेंबर आहेत. त्यांच्या माध्यमातून कुठल्याही एका अधिकाऱ्याबद्दल जर तो जास्त भ्रष्टाचारी असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती येते. त्या माहितीबद्दल आम्ही त्यांच्यावरती कामकाज करायला सुरुवात करतो. तो खरंच भ्रष्टाचारी आहे का आणि त्यातल्या त्यात अतिभ्रष्टाचारी आहेत का, याचा अर्थ ॲक्च्युअली एक एक रुपयाचा भ्रष्टाचार करणं हे जरी चुकीचं असलं तरीसुद्धा सध्याच्या काळामध्ये तेच एकटे ते त्या गोष्टीला जबाबदार आहेत असं काही नसतं. म्हणून जो खरंच सर्वसामान्यांना त्रासाचा ठरणारा, अतिभ्रष्टाचार करणारा, याच्यावरती आम्ही कारवाया करतो. यामध्ये अगदी SP, DYSP, ACP, प्रांत, तहसीलदार, इन्कम टॅक्सचे अधिकारी, सिटी सर्वेचे अधिकारी, एक्साईजचे अधिकारी, शिक्षण विभागातले अधिकारी जे अतिभ्रष्टाचारी असतात त्यांचा खरा आम्ही हे बघून घेऊन मग आम्ही यांच्यावरती अँटी करप्शनचे कामकाज करतो. आणि हे खऱ्या अर्थानं असं कुणी ना कुणीतरी करायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून आम्ही 149 आजपर्यंतच्या अँटी करप्शनच्या केसेस आम्ही केलेल्या आहेत आणि ह्या माध्यमातून सर्वसामान्यांना थोडंसं रिलॅक्सेशन देण्याचं काम आम्ही करतो.
परंतु हल्ली जो प्रकार आहे किंवा भ्रष्टाचाराचे आरोप झाले की त्याला फक्त ते पेपरमधून येणे, त्याची थोडी जुजबी कारवाई आणि नंतर पुन्हा ते सेवेत रुजू असतात.
<laughs> हे सगळ्यात महत्त्वाचं कामकाज मी तुम्हाला सांगतो.
तर या अनुषंगाने आपण
कायदा हा अशा पद्धतीचा आहे की ज्याच्यासाठी मी 21 वर्ष पायात चप्पल घातलेलं नाही. आणि ह्या 21 वर्षाच्या पायात न चप्पल घालण्याचं हे एकच कारण आहे की ज्यावेळेला मी 58वी अँटी करप्शनची केस केली त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की एकटा अनिल माने काहीच करू शकत नाही, तर घराघरात अनिल माने तयार झाला पाहिजे. मग अनिल मानेच तयार कसा झाला ही माहिती घ्यायला काय करायला पाहिजे, तर त्याचा मी सर्वे केला. त्यावेळेला लक्षात आलं की अनिल मानेला ह्युमन राईट कळायला लागला, अनिल मानेला कॉन्स्टिट्यूशन कळायला लागलं, अनिल मानेला IPC CrPC evidence act कळायला लागला आणि त्यामुळं तो काय झाला तर धाडशी झाला. असं जर देशातला प्रत्येक नागरिक धाडशी होईल तर या देशातला अन्याय आणि भ्रष्टाचार पूर्णतः कमी होऊ शकला, या पद्धतीची कुठली शंका येणार नाही, शंका नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कायदे शिक्षित होणं हे फार महत्त्वाची प्रत्येक नागरिकाची गरज आहे. आणि ह्या गरजेसाठी जोपर्यंत या देशामध्ये पूर्ण देशातला प्रत्येक नागरिक कायदे शिक्षित होणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असं पण केलं आणि त्याला आता 21 वर्ष पूर्ण झाले.
21 वर्ष तुम्ही अजिबात कधीच तुम्ही पायात पादत्राणे घातलेली नाही.
<laughs> नाही आहे.
अति खूप चांगला संकल्प केलाय, तुमचा संकल्पही पुरा हो. परंतु आता आपण मूळ विषयाकडे येऊया, कारण हे थोडंसं तुमचं इंट्रोडक्शन म्हणून झालेलं आहे. पण हे जे मद्य आहे, मद्य निर्मिती असेल, मद्य विक्री असेल किंवा मग सरकारकडं जे आहे जसं केंद्र शासन आणि राज्य शासन, परंतु मद्याच्या संदर्भात म्हणजे दारूच्या संदर्भात मुख्य जे सर्व निर्णय असतात ते सरकारच्या अधीन असतात.
<laughs> हां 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 अगदी बरोबर.
मग ते सरकारच्या अधीन असून आपल्या राज्यातली जरी परिस्थिती पाहिली, जसं मध्य गोवा म्हणा किंवा जसं त्याला आपण राज्य प्रदेश असतात, प्रशासन असतं तिथं, हां, तर ते ठरवतं.
हं. हो हो हो, ते ठरवतं सगळ्या गोष्टी.
मग आपल्याकडे मद्याच्या संदर्भात आपल्याकडं अधिक काही माहिती आहे ते थोडक्यात सांगा.
<laughs> आता <laughs> नाही नाही, मला खरं तर या अगदी राज्यातल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला, मग तो दारू पिणारा असो, दारू न पिणारा असो, आणि त्याच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हा विषय समजून घेतला पाहिजे.
म्हणजे तुमचा त्याच्यामध्ये सखोल अभ्यास आहे पण तुम्हाला तुमच्याकडून विचारतो.
नाहीतर होतं काय की थोडका शब्द तुम्ही ऐकता आणि त्याच्यानंतर त्याची मतं बनवता, तर पहिल्यांदा ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की या दारू हा एक विषय जो आहे तो पौराणिक आहे, पहिल्यापासूनचा आहे आणि त्याचं त्या काळापासून आज अखेर तेवढंच महत्त्व आहे, नाही असं नाही आहे.
पण दारू ही दिवसा दारू पिऊन रस्त्याने फिरण्याची व्यवस्था नाही आहे. त्याची वेगवेगळी अध्यात्मात दिलेली आणि बाकीच्या गोष्टीमध्ये वेगवेगळ्या विधी आहेत आणि त्या विधीप्रमाणे ती घ्यायची व्यवस्था आहे. ते एक औषधाच्या प्रमाणात घ्यायचं आहे. मी दारूचा कधीही समर्थन करणार नाही, पण लक्षात घ्या, जी सद्यस्थिती आहे आणि त्यावरती एका ह्युमन राईटच्या व्यक्तीनं मांडणं हे फार महत्त्वाचा विषय असतो. आणि हा विषय मी आत्ता तुम्हाला सुरुवात करतोय हा विषय सांगायला, पण हे ऐकणारी एखादी महिला जरी असेल ना तरी ती म्हणणार की येस सर, जे म्हणतात गुरु म्हणतायत ते बरोबर आहे. तर लक्षात घ्या, पहिली गोष्ट, दारू ही एक वेगळी पद्धती आहे. बऱ्याच जणांना दारूबद्दल अशी वेगळी, म्हणजे राज्य शासनानं ठरवलं की दारूबंदी केली तर सगळेजण खुश होतात, मस्त रे मस्त, एकदम छान झालं. पण घडतं काय ॲक्च्युअली, जर उदाहरणच घ्यायचं असेल तर गुजरात सरकारने दारूबंदी केली. ह्या दारूबंदीमध्ये आजही गुजरातमध्ये राहणाऱ्या किंवा दिल्लीला जाणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या ट्रक ड्रायव्हरांना आणि बाकीच्यांना सगळ्यांना तुम्ही विचारा, मुबलक दारू, मस्त दारू, पण 200 रुपयाची दारू 400 रुपयाला. म्हणजे जो 300 रुपये 400 रुपये कष्टानं तिथं काम करणारा माणूस आहे तो काय करणार, तर ती दारू पिणार आणि त्याचे पैसे संपवणार.
म्हणजे दुप्पट पैसे.
बरोबर आहे. महाराष्ट्र सरकारने बघा आत्ताचाच नवीन विषय आणला त्यांनी.
नवीन एक GR आलाय ना?
350 450 टक्क्यावरून डायरेक्ट 800 टक्क्यावर 850 टक्क्यावरती टॅक्स नेला. टॅक्स. तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, या जनतेला, ऐकणाऱ्या प्रत्येक जनतेला, एक मॅकडॉल दारू असते, मॅकडॉल, जी पहिली दारू होती 160 रुपयाला, आता ती झाली 260 रुपयाला. ही दारूची किंमत माहिती आहे तुम्हाला, प्रोडक्शन कॉस्ट किती आहे? तर लक्षात घ्या, तुम्हाला शॉक बसेल आणि हा शॉक तुम्हाला नाही सगळ्यांना बसल्याशिवाय राहणार नाही. त्याची प्रोडक्शन कॉस्ट आहे फक्त 8 ते 8.5 रुपये एक दारूच्या बाटलीची.
म्हणजे पॅकिंग सहित.
8 8.5 रुपये, पॅकिंग सहित 10 रुपये पकडा, म्हणजे 10 रुपये एका बाटलीची किंमत आहे. कुणालाही विचारा, तुम्हाला माहिती घ्या, तुम्हाला लगेच कळेल. एक थोडक्यात काय असतं, माल्ट किंवा तुमचं स्पिरिट हे 1 लिटर घेतलं की त्यात 1 लिटर 210 मिली पाणी ओतायचं, झाली दारू तयार. आणि त्यात कुठला फ्लेवर टाकायचा आहे, ओसीचा, त्या DSPचा, तुमच्या ग्रीन लेबलचा किंवा तुमच्या मॅकडॉलचा किंवा रॉयल स्टॅगचा, काही इसेन्स टाका, संपला विषय. म्हणजे ही दारू 8, 10 आणि 12 रुपयाला बनणारी दारू, त्याच्यावरती जो मालक असेल तो 10-15 रुपये ठेवेल.
25 रुपयापर्यंत ती नेणार. मग सरकार महाराज काय करणार, त्याच्यावरती 300% टॅक्स लावणार, 100 रुपये झाली. आणि 100 रुपयावरून त्यांचं समाधान होणार नाही, परत सगळ्यावरती 37% टॅक्स लावणार, 137. हे जुना सांगतोय. आता तर त्यांनी अफाट केले. म्हणजे 10 रुपयाची दारू जर 260 रुपयाला जर विकली जात असेल तर ही किती खतरनाक आणि किती भयानक आहे.
पण आता सांगा, एका बाजूला दारूबंदी, तो विभाग वेगळा, परत उत्पादन आणि शुल्क तो वेगळा, मग हे विपर्यास कसं काय, म्हणजे काय नक्की त्याच्यातलं?
पहिली गोष्ट. हो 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 हो. नाही नाही नाही, आता कसं आहे माहिती आहे का, हे एक स्टंटबाजी आहे क्लिअर. गुजरात सरकार म्हणणार देखो हमने ऐसा कर दिया और इससे बहुत अच्छा होगा, कुछ किसी का अच्छा नहीं होगा, कुणाचं बरं नाही होणार आहे, अजिबात नाही आहे. ते फक्त आणि फक्त नुकसानीत जाणार आहेत सगळे. तर मला सांगायचं काय की गुजरातमध्ये दारूबंदी बघितली तुम्ही, ह्या दारूबंदीमध्ये दारूबंदी झाली नाही, भरपूर विक्री होते आणि भरपूर लुटलं जातं. महाराष्ट्र सरकारनं काय केलं माहिती आहे का, दारू माणसं कमी पितील ना म्हणून दारूचे दर वाढवले, बरोबर आहे का?
हो.
आणि हे दर वाढवल्यानंतर म्हणजे त्यांना असं वाटतंय, तुम्हाला असं वाटतंय का कोण दारू प्यायचा कमी होणार आहे?
नाही.
मी तुम्हाला सांगतो की मी बियर बार मालक आहे स्वतः, मी बघितलेलं आहे, मी बऱ्याच वर्षापासूनचाही आहे. तर परवाच्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये त्याच्या अगोदर ज्या नंतरचा जो विषय आहे, तर एका बायकोचा फोन आला मला की तुमच्याकडे ते आलेत का हो, गावातलेच होते.
बरं.
मी म्हणलं का हो, काय झालं ताई? काय नाही, माझ्या गळ्यातलं हिसकावून घेऊन गेल्यात आणि त्या पद्धतीनं त्यांनी सगळं हे केलंय. तर किती भयानक गोष्ट आहे, किती घाणेरडी आणि किती वाईट गोष्ट आहे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही बारवाले बसलाय, भरपूर पैसे मिळवत असता, मुळीच नाही हो. एका क्वार्टरला जास्तीत जास्त 50 रुपये, त्या 50 रुपयामध्ये त्या बारचं लाईट बिल भागवायचं, कामगार भागवायचे, इतर मेंटेनन्स भागवायचा, कुठले बाकीचे हप्ते पोलीस बिलीस भागवायचे, आणि ह्यात किती राहतं हो त्या बार मालकाला? लय झालं तर 20 रुपये, 25 रुपये, 20 रुपयेच राहणार.
तरी पण लायसन्स देण्याचे प्रमाण वाढलेच.
म्हणजे तरी पण लायसन देण्याचं प्रमाण, बाकीच्या गोष्टी सरकारला भरभक्कम रक्कम मिळते हो. देशातल्या प्रत्येक दारुड्याचा, दारू पिणाऱ्याचा गैरफायदा घेण्याचं काम सरकार करतंय.
पण शासनाचं धोरणच आहे ना, अधिक महसूल मिळवावं, परंतु इकडे सामाजिक आरोग्य धोक्यात येणार आहे.
अधिक महसूल मिळवायचा. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्हाला राग येईल किंवा बाकीच्या ह्याच्यात राग येईल. मी पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये वेश्या व्यवसायात 6 महिन्याचं कामकाज केलेलं आहे.
आणि या 6 महिन्याच्या कामकाजात ह्युमन राईट्स आमचं कामकाज, यामध्ये मी एक केस बघितलेले आहे. या केसमध्ये काय केलं होतं, स्वतःच्या नवऱ्यानं त्या बाईला 30,000 रुपयामध्ये विकलं होतं.
व्यवसाय
दिवसाला तिच्याकडं कमीत कमी 10 ते 15 ग्राहक, जे दारुडी, व्यसनी, अंगावर घाण झालेले, कुठले गरजुले, वाईट परिस्थितीचे, सगळे तिच्याकडं जाणार. आणि पर तो माणूस इतका तिला त्रास देऊन जाणारा, तिला फक्त ती घरमालकीन 30 रुपये देत होती आणि 170 रुपये घरमालकीन ठेवत होती. अशा प्रकारचा हा सरकारचं कामकाज आहे हो. ती घरमालकीन जशी लुटते ना, तसं हे सरकार लुटतंय. अहो, गुजरात सरकारचं झालं, महाराष्ट्र सरकारचं झालं, गोवा सरकारकडे जाऊन बघा ना. गोवा सरकारकडं तीच बाटली 57 रुपये मॅकडॉल आहे.
स्वस्त आहे तिथं.
आणि 57 रुपयाची मॅकडॉलची दारू देऊन ते सगळं व्यवस्थित चालतंय. अहो, जरा विचार करा, एका व्यक्तीचा दिवसभराचा खर्च किती असतो, दिवसभराचा इन्कम किती असतो, तर 300, 350, 400 रुपये.
400
दारू पिणारा कधीही दारू पिण्याचा विषय थांबवणार नाही. तो प्रसंगी घर विकेल, दार विकेल, सगळं विकेल, बायको पण विकेल. लक्षात ठेवा, तुम्ही त्याच्यावरती तशा गोष्टीपर्यंत तुम्ही जाऊ नका. त्याला प्रबोधनाची फार मोठी गरज आहे. अरे, एका बाजूने एवढी घाण प्रवृत्तीनं तुम्ही सगळ्या समाजाला, माणूस व्यापलाय हो देशातला सगळा, त्याच्या पाठीमागे एवढं तुम्ही काय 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 लावून ठेवलंय, GST लावून ठेवलंय, या बनगडी केल्यात, त्या बनगडी केल्यात, त्याचं जगणं कठीण झालंय, त्याची मानसिकता खराब करून टाकली तुम्ही. एवढी महागाई वाढली, एवढ्या सगळ्या गोष्टी वाढल्यात आणि त्यात त्याची मानसिकता कशी राहील हो चांगली? आणि तुम्ही जर ते नाव सांगून,
परंतु हा झाला. हां,
जर त्याला लुटत असाल, मी तुम्हाला एक शेवटचा विषय सांगतो, महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या, की तुम्ही किंवा या कॅमेऱ्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने दुसऱ्या दिवशी रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जायचं. रजिस्ट्रार ऑफिस म्हणजे काय? जिथं जमिनी विकले जातात, जिथं घरदार विकलं जातं.
दुय्यम निबंधक आहे.
आणि त्याच जायचं त्यांना म्हणायचं की तू एक लिस्ट घेऊन ये बाबा, की बाबा आज किती जणांचं विकलं, काल किती जणांचं विकलं. तर समजा 20 जणांची घरदारांनी शेत जमिनी विकली असतील का ना, तर मी सर्व सर्वे केलेला आहे, तर 15 ते 16 जण त्यातली ही दारू पित असतात. त्यांच्या दिवसाच्या खर्चा एवढीच त्यांची इन्कम असते. पण अचानक बायको आजारी पडली, अचानक पोरगा आजारी पडलं, अचानक पोरीचं लग्न करायचं आहे, अचानक हालाच अटॅक आला किंवा अन्य काही गोष्टी झाल्या, घरं दारं सगळं विकतात, सेव्हिंग शून्य.
जर 57 रुपयाची दारू असती तर त्याचा असणारा 300, 350, 400 रुपये जे तो काही मिळवेल. आता काय रोज मिळवतं का होतो? आठवड्याची सुट्टी, हेजी सुट्टी, त्याची सुट्टी, किती मिळणार आहे त्याला?
मग असं उलटंही होऊ शकतं, कमी दरातनं मिळते, स्वस्त मिळते म्हणून जास्त पिणार असं.
ते हा एकदम एकदम बरोबर बोलला. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही माझ्याबरोबर गोव्याला यायचं फिरायला आणि 8 दिवस आपण तिथं बसायचं. काय म्हणतोय? 8 दिवस आपण तिथं बसायचं.
हो,
एक गोवन दारू रस्त्यावर पडलेला दाखवायचा, मी सांगेल ते ऐकेन. दारू पिऊन पडलेली दिसतात पण महाराष्ट्रातनं गेलेली. दारू पिऊन पडलेली दिसतात तिकडून गुजरातमधून गेलेली.
गोव्यात पण
कारण त्यांना तुम्ही असं दाबलंय रे आणि त्यामुळं ते तिथं भरकटतंय. पण गोवन माणसाला माहित आहे मी सकाळी एक पेग घेणार आहे आणि संध्याकाळी एक पेग घेणार आहे आणि माझं काम मला रुटीनमध्ये करायचं आहे. तो एकदम बिंदास्त होऊन त्याची कामं करतोय, त्याला कुठलाही त्रास नाही, कुठलीही अडचण नाही, हे लक्षात ठेवा. तर तुमचा हा गैरसमज आहे जादा पिणारा. एक क्वार्टर पिणारा असेल तर तो एकच क्वार्टर पिणारा, तो 1.5 क्वार्टरवर पण जाणार नाही, मी तुम्हाला खात्री देतो.
साधारण काय प्रमाण आहे, कसं आहे? म्हणजे आता समाजात वेगवेगळे स्तर आहेत.
हम्म हम्म हम्म
एक मोठा कॉर्पोरेट आहे, त्याच्या मध्यमवर्ग आहे, गरीब आहे. तर ह्या लोकांच्यात पिण्याचं एक वेगळं म्हणजे स्टेटस आले, म्हणजे पिलं म्हणजे स्टेटस आहे मध्यमवर्गीयाचं.
<laughs>
आता गरीब लोकांचं मग ते अवस्था.
हे बघा, मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो की जुन्या काळामध्ये तुम्ही असाल, अन्य कुणी असेल, जे बरीच लोक दारू पित होती, जुन्या काळची लोक दारू पित होती, संध्याकाळी बसायचेत, संध्याकाळी एक कप दारू घ्यायचेत, ते गटगटा प्यायचं आणि जेवण सुरू करायचं.
हां,
दारू ही रस्त्यावर पिऊन रस्त्यावर फिरणारी वस्तूच नाही आहे. ज्या वेळेला त्याचं जेवण होतंय त्यावेळेला त्याच्या डोक्यामध्ये असं जे जे भिनभिनतं आणि ते त्याला झोप आणतं आणि एकदम गाढ झोप लागते आणि तो काय होतो तर हील होतो. त्याच्या शरीराची दुरुस्ती, झोप म्हणजे शरीराच्या दुरुस्तीसाठी असणारी व्यवस्था.
दुरुस्ती.
पण आजकालच्या ह्या भयानक वाटचालीमुळं तो इतका मानसिक त्रासलेला आहे, त्याचं रक्त असं फुल स्पीडमध्ये आहे, तर त्याला रात्रभर झोप नाही लागत हो व्यवस्थित. आणि ही झोप व्यवस्थित लागावी याच्यासाठीचं हे परफेक्ट औषध आहे ज्याच्यातून माणूस हील होणार. जर तो हील नाही झाला तर त्याचा आजार पण वाढणार आणि त्याचं डायव्हर्शन त्याच्यामध्ये होणार.
आता आपण फक्त आता पुरुषांच्यातच हे प्रमाण राहिले मद्य सेवन करण्याचं असं नाही, महिलांच्यातही वाढलेलं आहे.
नाही नाही, महिलांच्यामध्ये वाढलेलं आहे. हे बघा, बऱ्याचदा या गोष्टी प्रत्येकाच्या इच्छेनुसार होत असतात.
खऱ्या अर्थानं जे पण कोणी, आज मी एका गोष्टीचं समर्थन करतो. मी अगदी 7 वर्ष अध्यात्मावर अभ्यास करतोय, 7 वर्ष आयुर्वेदावर अभ्यास करतोय. तर ह्याच्यातून एक माझ्या गोष्ट लक्षात आलेली आहे दारूविषयी, तर हे एक जबरदस्त औषधी आहे. फक्त जेवणाच्या अगोदर जर घेतली आणि ते नंतर खाऊन शांत झोपला, भांडण करत नाही बसला, तर त्याचं हिलिंगच होतं, त्याला कुठलाही आजार होणार नाही. कुठल्याही मेडिकलमध्ये जावा तुम्ही, 70% जास्त औषधामध्ये आता अल्कोहोल असतं, हे लक्षात ठेवा. असं काही कोणी म्हणायचं कारण नाही की मी कधी पिलोच नाही.
कारण कोरोनामध्ये हीच दारू पाजून काही डॉक्टरांनी अनेक पेशंट बरे केलेल्याचे पण बातम्या आपण ऐकलेल्या आहेत.
हा <laughs> हा ते आहे, त्याच्याबद्दल नाही, पण ते तसं होत नव्हतं, त्याला कारणं वेगळी होती. पण लक्षात घ्या, मला एकच तुम्हाला सांगायचं आहे, एकच गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे. या सरकारने घेतलेला हा निर्णय फार भयानक चुकीचा आहे. याच्यामुळं देशातल्या प्रत्येक देशातला प्रत्येक नागरिक, मग ती त्या दारू पिणाऱ्याची आई असेल, त्या दारू पिणाऱ्याची बहीण असेल, त्या दारू पिणाऱ्याचा भाऊ असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या दारू पिणाऱ्याची बायको असेल किंवा मुलं असतील, हे कधीही त्याला चांगल्या पद्धतीने हे देणार नाहीत, ही तुम्हाला खात्री देतो. कारण काय आहे की त्यांच्याकडं आणखी दर वाढवून हा दारू पिणारा तर थांबणार नाही, तुम्ही 100% बघाल. तुम्ही म्हणणार की देशी दारूचं काय होईल, तर देशी दारूचे पण दर वाढवत आहेत, पण देशी दारू हा एक वेगळाच पॅटर्न आहे, त्याच्यामुळं तुमच्या शरीरावरती जबरदस्त लिव्हरवरती दणका बसतो आणि ते तिथं चुकीच्या पद्धतीने होतात. तर हे असे बरेच मुद्दे आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये बोलण्यासारख्या.
पण शासनाकडं एक असा सर्वे असेल, कारण आताच तुम्ही दारूचे दर वाढवले असं सांगितले, आणि शिवाय जे आता वाईन शॉपचे म्हणा अनेक परवाने पण देणार आहे, जवळजवळ 401 परवाने तुम्ही म्हणता, म्हणजे आता द्यायचे आहेत महाराष्ट्रभरात.
पण माझं <laughs> हो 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 हो
तर हे कसं त्याने हे केलंय, म्हणजे इकडे दारूचे दर वाढवायचे, इकडे निर्मिती पण करायची.
याच्यामध्ये सविस्तर बोलण्यासारखं भरपूर आहे. याच्यामध्ये सरकार कुणाचं आहे, सरकार हे प्रत्येक साखर कारखानेदार आहेत किंवा प्रत्येकजण दारूचे कारखानदार आहेत, म्हणजे जो कोणी राजकीय व्यक्तिमत्व आहे तो मग BJPचा असो, शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो किंवा इतर कुठल्या पार्टीचा असो, तर हे जवळपास यांच्या भोवतीनेच फिरणारी ही व्यवस्था आहे.
कोणते पण.
आणि यामध्ये काय आहे, सिंपल गणित सांगतो. टॅक्स चोरी किती मस्त असते तुम्हाला माहिती असेल, आणि मी ही उदाहरणं राज्यभरात बघितलेली आहेत. तर एक ट्रक दारूचा येतो, त्याच्यावरती TP क्रमांक असतो आणि त्याच्याबरोबर त्याच्या पाठीमागनं दुसरा ट्रक येत असतो, त्याच्या पण TP एकच असते.
करोडो रुपये खाण्याचे धंदे पण मी बघितलेले आहेत. आणि हे फार भयानक आहे. मी तुम्हाला सांगतो की ही जनता दारू पिणारा तर ह्यांना कधीच माफ करणार नाही, ही गॅरंटेड तुम्हाला सांगतो. पण ह्यांच्या घरातले लक्षात ठेवा, आज समजा एखाद्या घरामध्ये, मी तुम्हाला सांगतो, एखाद्या गावामध्ये दारूबंदी केली, ज्या दिवशी दारूबंदी होते ना त्या दिवशी 8 ब्लॅकचे धंदे चालू होतात. 8 म्हणजे जिथं दारूची किंमत समजून चालू 50 रुपये आहे तर झटकन त्याची 100 रुपये होते. कधी असं होत नाही. तुम्हाला जर खरंच बंद करायचं असेल ना तर हा देशातून दारू ही बाजूला काढा, आणि हे तुमच्याच्यानी शक्य नाही आहे. आणि तुम्ही जे मगाशी मी सांगितलंय त्या वेश्येची घरमालकी नसते, तशी जर सवय लागली असेल सरकारला, एकाच सरकारला नाही, मी BJP बद्दल बोलतोय असं पण काय समजू नका, हे सगळ्यांनी हेच मांडलंय कारण ह्यांचे धंदे हे आहेत.
बरोबर.
आणि ह्यांना जर मोठ्या ह्याच्यात जर प्रॉफिट मिळवायचं असेल तर तुम्हाला सर्वसामान्यांना लुटायचं आहे हो ह्यांना. आणि ही व्यवस्था फार भयानक आहे.
बरोबर. बरोबर आहे, तुम्ही सांगताय अगदी गांभीर्यानं आणि विषयही तसा अतिशय गांभीर्यानंच घेतला पाहिजे. कारण पूर्वीच्या काळी मदिरा म्हणत होतो आपण, मदिरा पान करायचं, मग ते कधी कधी राजे महाराजे एकत्रित बसल्यावरती तो एक मदिरा पानाच कार्यक्रम.
मदिरा म्हणून
परत हळूहळू मद्य संस्कृती आली आणि आता त्याला पूर्ण आता दारू म्हणतात. म्हणजे दारू अत्यंत वाईट.
<laughs>
मग दारू अगदी मदिरा पिणार असो, मद्य पिणार असो, त्याला दारुडाच म्हणणार आपण.
मला तुम्हाला असं सांगायचं आहे, मी ज्या पद्धतीनं आता अध्यात्मामध्ये अभ्यास करतोय त्यामध्ये एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा क्लिअर सांगायचा आहे की मदिरा, दारू ही एक मेडिटेशन होणारी व्यवस्था आहे. जसं की गांजामध्ये सुद्धा मेडिटेशन होता येतं. म्हणून आज सगळ्या शंकर भगवानांच्या प्रत्येक ठिकाणी गांजांचं हे असतं आणि सर्रास वापर होतो.
बरोबर.
तर त्याचा जर गैरवापर, मी मगाशी काय सांगितलं, दारूचा गैरवापर, दिवसभर दारू पिणे आणि फिरणे हा अयोग्य आहे.
हं.
तसं गांजा दिवसभर पित बसणे नाही. ज्यावेळेला त्यांना मेडिटेशन करायचं असतं त्यावेळेला गांजाचा तो जो फ्लेवर आहे तो जर त्याला बारीक जर दिला गेला तर तो आपोआप मेडिटेट होतो आणि ते मेडिटेशन इतकं उच्च प्रतीचं असतं की तो लवकरात लवकर त्या लेवलला पोचतो, मेडिटेट होतो. एकदम बारीक प्रमाण असतं त्याचं. तुम्ही जर बाजार मांडून जर धूर ओढत असाल तर त्याचा काय उपयोग नाही आहे. आणि हीच गोष्ट आहे पूर्वीच्या काळामध्ये.
हं.
एक बघा, मी तुम्हाला क्लिअर सांगतो की सोपं आहे, घर सोडून देणं, बायको सोडून देणं, पोरं सोडून देणं आणि गेला हिमालयात, सोपं आहे.
आपल्याला वाटतं अवघड आहे, नाही, सोपं आहे. चार घरामध्ये भिक्षा मागायची आणि ह्या भिक्षेतून काय करायचं?
उदरनिर्वाह.
तर उदरनिर्वाह करायचं, झाडाखाली बसायचं. कुठलं टेन्शन आलं हो? काहीच नाही, संपलं टेन्शन. मग त्यांनी मेडिटेशन करावं, त्यांना मेडिटेट होता येतं. पण दिवसभर ग्रासलेल्या, दिवसभर त्रासलेल्या, दिवसभर अडचणीत असणाऱ्या ह्या माणसांना कुठं मेडिटेशन होणार आहे? मेडिटेशनमध्ये माळा घेऊन. तर त्याचा माध्यम म्हणून, परत एकदा सांगतो, ते एक माध्यम म्हणून घेतलं जात होतं छोट्या प्रमाणात. आणि ते कोण परमिशन देत होतं? तर अध्यात्मातल्या काही ग्रंथ, काही पद्धती त्याच्यामध्ये होत्या.
म्हणजे आपण जे सांगितले की तुमचा मद्याला विरोध नाही, तुम्हाला गांजा म्हणजे जे काही प्रकार आहेत व्यवसाय म्हणजे जे व्यसनाचे, त्याला कुठलाही विरोध नाही. त्याचा अतिरेक होऊ नये, त्याचं आपल्या कुटुंबावर परिणाम होऊ नये आणि सामाजिक हित म्हणा किंवा सामाजिक आरोग्य धोक्यात येऊ नये. आणि ह्या सामाजिक आरोग्य धोक्यात आणण्यासाठी सरकारची जी काही धोरणं आहेत ती अतिशय चांगली असावी. नाहीतर देशोधडीला लावणाऱ्या जर तुम्ही काही निर्णय घेत असाल ते निश्चितच चुकीचे आहेत, असं मानवता गुरु यांचं मत आहे आणि त्यांनी ते आपल्यासमोर परखडपणे मांडलेले आहे. तर आपण या ठिकाणी आलात, आपले विचार आणि आपण जे जे मतं मांडलेले आहेत ते अतिशय परखडपणे मांडलेले आहेत, लोकांना निश्चितच ते पटतील. आणि याचप्रमाणे अधिक अधिक वेगवेगळ्या विषयावरती आम्ही मानवता गुरु यांच्याशी चर्चाही करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि संपर्कात राहा.